नमस्कार, कल्याणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला 0 ते 3 महिन्याच्या बाळाची टोपीची कटिंग आणि stitching दाखवणार आहे, ते अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. तर इथे बघा, येथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. शक्यतो कॉटनचाच यूज करा, पीस असेल तर आतमध्ये अस्तर घ्या. तर याची मी उंची घेतलेली आहे बघा 8 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 11 इंच. ठीक आहे, चेक करायचं आहे आपल्याला, उंची 8 इंच आणि रुंदी आहे 11 इंच. आता आपल्याला जो काय आपला हा कपडा आहे ना, तो आपल्याला फोल्ड करायचा आहे बघा अशा प्रकारे. लक्ष द्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे नक्कीच कळेल. अशा प्रकारे आपल्याला आता फोल्ड करायचा आहे. आता फोल्ड केल्यामुळं काय होणार आहे, आपली जी काही याची उंची आहे ना डबलची, आता उंची येणार आहे बघा 5.5 इंच. जास्त काही कन्फ्यूज व्हायचं गरज नाही. तर बघा 5.5 येणार आहे आपली याची उंची आणि रुंदी येणार आहे 8 इंच. ठीक आहे, फोल्ड केल्यामुळं. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, जो काही आपला बंद बाजू आहे ना आणि जी काही आपली वरची ओपन बाजू आहे ना, आता ओपन बाजूनेच आपल्याला बघा आता दोन दिसतील तुम्हाला, लेअरवर दिसतील बघा, एक खालचा कपडा आणि वरचा कपडा. त्या साईडने आपल्याला 1 इंचावरती आडवी अशी एक टिक करून घ्यायची आहे. ठीक आहे, टिक करून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, जो काय आपला कपड्याचा जो काय कोपरा आहे ना तिथपर्यंत आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच देऊन घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित आणि अगदी हळूवारपणे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जरी नवीन बघत असाल तरी तुम्हाला ही टोपी नक्कीच शिवता येईल. ठीक आहे, आता बघा आपण जसा काही गोलाकार देऊन घेतला होता ना, ते आपण आता कट करून घेऊयात. आता बघा कट केल्यानंतर ओपन करते मी आणि ओपन केल्यानंतर असा आपल्या कपड्याचा लुक येईल बघा. अर्धवर्तुळाकार कसा असतो तसा आपला हा इथे आकार तयार होईल. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूने छोटे छोटे कट्स टाकून घ्यायचे आहेत, मध्यभागी वरच्या साईडने सुद्धा आणि खालच्या साईडने सुद्धा. ठीक आहे, दिसत असतील तुम्हाला, दिसत आहेत व्हिडिओमध्ये. ठीक आहे, खालच्या साईडने वरच्या साईडने कट्स टाकलेले आहेत आपण छोटे छोटे. आता काय करायचं आहे आपल्याला, एक पट्टी घ्यायची आहे जी की आहे याची बघा रुंदी आहे 11 इंच आणि उंचीला आहे 3 इंच. ठीक आहे, दाखवते मी तुम्हाला बघा, रुंदी 11 इंच आहे आणि उंची आहे या पट्टीची 3 इंच. तुम्हाला हवी तशी तुम्ही घेऊ शकता, अगदी छोटीसुद्धा घेऊ शकता, कारण ही बाळाची जी काही टोपी आहे ना ती आपल्याला समोरच्या बाजूने लावण्यासाठी घ्यायची आहे. आता ही समोरच्या बाजूने मला थोडीशी मोठी ठेवायची होती, त्याच्यामुळे मी थोडीशी मोठी घेतलेली आहे. आता बघा ही पट्टीसुद्धा आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि जे काय आपल्या टोपीचं जे काय आपल्या कपड्याचं सेंटर आहे, जे हे पट्टीचं सेंटर आहे का बरोबर एकावरती एक ठेवायचं आहे.
पट्टीला सुद्धा सेंटरवरती एक कट मारून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि अगदी छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला इथे टाकायच्या आहे. प्लेट्स तोपर्यंत टाकायचे आहे जोपर्यंत आपला जो काही कपडा आहे ना तो पट्टीला पुरत नाही तोपर्यंत आपल्याला या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि बरोबर कपडा हा पुरला पाहिजे आपल्याला तिथपर्यंत. ठीक आहे, तर बघा अशा छोट्या छोट्या प्लेट्स मी टाकून घेतलेल्या आहेत. मध्यभागीच सुरुवात करा प्लेट्स टाकताना, मध्यभागीच जोडायचं आहे आपल्याला, कडेने सुरुवात करायची नाही. आता बघा एका बाजूच्या प्लेट्स आपल्या टाकून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूच्या सुद्धा सेम तशाच प्लेट्स आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता, मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, आता बघा प्लेट्स टाकल्यानंतर आपला जी काही पट्टी आहे ना ती आपल्याला आता काय करायचं आहे, वरच्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा हा आपला टोपीचा वरचा भाग तर समोर म्हणजे सॉरी तयार झालेला आहे. ठीक आहे, दाबटीप देऊन घ्यायची आहे याच्यावरती वरच्या साईडने. जो काही डोक्याला समोर घेर येणार आहे ना ती पट्टी आहे आता ही प्लेट्सची. ठीक आहे, आता काय करायचं आहे बघा आपल्याला, आता फक्त आपला जो काही खालचा भाग आहे ना त्याला काय करायचं आहे, जसं आपण ब्लाऊजला कसे छोटे छोटे टक्स कसे टाकतो पाठीमागे तसेच आपल्याला या टोपीला सुद्धा अगदी दोन्ही साईडचे सेंटर काढायचे आहेत आणि अगदी छोटे छोटे इथे टक्स आपल्याला द्यायचे आहेत. ठीक आहे, हे टक्स याच्यासाठी कारण पाठीमागे सुद्धा टोपी ना व्यवस्थित बसेल याच्यासाठी. उंची अगदी 1-1.5 इंच असेल तरी चालते आणि सव्वा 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 इंच रुंदी टक्सची असेल तरी ठीक आहे, सव्वा इंच सॉरी पाव इंच असेल तरी चालते, अर्धा इंचला कमी असेल तरी इथे टक्सची रुंदी चालते. ठीक आहे, अगदी छोटे छोटे नाही मोजले तरी काहीच अडचण येणार नाही, अगदी पण टाकून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्हीसुद्धा. ठीक आहे, आता एक मी इथे दुसरी पट्टी काढून घेते आणि खालच्या बाजूने आता ही लावून घ्यायची आहे आपल्याला.
कोणी कोणी बंदसुद्धा यालाच अटॅच करतं, पण मी येथे करणार नाही कारण मला वरच्या बाजूने बंद हवे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित बांधता येतील वरच्या साईडने. जो काय आपला टोपीचा समोरचा भाग आहे ना त्या भागाला जर बंद असतील ना तर व्यवस्थित बांधता येतील याच्यासाठी. तर मी याला वरच्या साईडनेच बंद ठेवणार आहे. ठीक आहे, आता ही पट्टी आपल्याला दुमडून त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. काहीच नाही, अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करा आणि जास्त वेळसुद्धा लागणार नाही तुम्हाला बनवायला. बघा आता वरच्या बाजूने मी इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता आपण बंद तयार करून घेऊयात. ठीक आहे, बघा जवळपास आपली पूर्ण टोपी इथे तयार झालेली आहे, फक्त बंद बाकी आहेत. इथे आता आपल्याला दोन बंद तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ठीक आहे, गोलसुद्धा करू शकता आणि मी जसं करते तसंसुद्धा करू शकता. या बंदाला खालच्या साईडने तुम्ही लटकन टाईपसुद्धा करू शकता, काहीच अडचण नाही. जेवढं कराल तेवढं आपली टोपी सुंदर दिसणार आहे. आता बघा मी हे बंद टोपीला लावून घेते. ठीक आहे, आतल्या बाजूने स्टिच करून लावून घेते. बघा बंद कसे लावले ते. आता वरच्या बाजूने तुमचा वेगळा अर्थ येईल. वरच्या बाजूने म्हणजे बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना तशा प्रकारे बघू शकता मी आता. ठीक आहे, आपल्या टोपीचा लुक बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.